नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेच्या पुढील हप्त्यासंदर्भात म्हणजे चौथ्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या आणि पाचव्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. कारण की मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता तर शेतकरी बांधवांना भेटणारच आहे, त्याचबरोबर चौथ्या हप्त्याबरोबर पाचवा सुद्धा पाचवा सुद्धा हप्ता भेटणार आहे. याचं कारण म्हणजे पुढील येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहिता व निवडणुका याच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना पाचवा हप्ता मिळवण्याकरिता उशीर होऊ नये, त्यामुळे चौथ्या हप्त्याबरोबरच पाचव्या हप्त्याचं देण्याचं वितरण राज्य सरकारच्या माध्यमातून लवकरच सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे दोन्ही हप्ते एका दिवशी वितरित होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता कोणत्या तारखेला येणार, म्हणजे चौथा आणि पाचवा हप्ता कोणत्या तारखेला येणार, याचबरोबर त्या त्या हप्ते हप्ता येण्याकरिता कोणते शेतकरी पात्र यादी कशी आहे, अपात्र यादी कोणत्या अपात्र अपात्र यादी कोणती आहे, पात्र व अपात्र यादी कशी पाहायची, याच व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या, या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केले तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता राज्यातील नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून चौथ्या हप्त्याकरिता पात्र करण्यात आलेले आहेत आणि त्या चौथ्या हप्त्याकरिता जे काही नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी पात्र केलेले आहेत त्या शेतकऱ्या त्या शेतकऱ्यांना जवळपास एक हजार आठशे कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी, अठराशे कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे जमा करण्यात आलेला आहे. जे म्हणजे या जे या योजनेचं जे काही बँक खातं आहे जिल्हा मध्यवर्ती बँकेचं, त्या बँकेमध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी बांधवांसाठी एक जवळपास एक हजार आठशे कोटी रुपयांचा निधी जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे ट्रान्सफर करण्यात आलेला आहे आणि आता बँकेच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर मित्रांनो, आता जवळपास एकंदरीत जर संपूर्ण जर परिस्थिती जर बघितली तर जवळपास नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी पात्र आहेत. त्याचबरोबर दहा लाख शेतकरी नमो शेतकरी योजनेपासून वंचितसुद्धा ठेवण्यात आलेले आहेत आणि अपात्रसुद्धा करण्यात आलेले आहेत. त्याचं कारण म्हणजे तुम्हाला सांगणार आहे, त्याची कारणं तीन आहेत आणि तुम्ही तुम्हाला जर पात्र राहायचं असेल, तुम्ही जर पात्र शेतकरी जर तुम्हाला बनून राहायचं असेल तर तुम्हाला तीन कामं महत्त्वाची आहेत. याचबरोबर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा चौथा व पाचवा हप्ता एकत्र भेट मिळवायचा असेल तर तुम्हाला तीन कामे करणे अत्यंत महत्त्वाचे आहेत. ती तीन कामे मी तुम्हाला सर्वप्रथम सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये पहिलं काम म्हणजे लँड सीडिंग. लँड सीडिंग म्हणजे तुमच्या तुमचा तुमच्या तुमचं जमीन तुमच्या नावावर आहे किंवा नाही. लँड सीडिंगचा प्रॉब्लेम बहुतांश शेतकऱ्यांना प्राप्त होत आहे किंवा हो त्या शेतकऱ्यांना त्या प्रॉब्लेमला समोर जात जावं लागत आहे. लँड सीडिंगचाच प्रॉब्लेम जर तुम्हाला दूर करायचा असेल तर तुमचं द जवळचं तहसील कार्यालय असेल, तलाठी कार्यालय असेल किंवा तुमचं तालुका कृषी कार्यालय असेल त्या ठिकाणी भेट देऊन तुमचं आधार कार्ड, तुमचं जे काय पी एम किसानचं स्टेटस आहे त्याचा झेरॉक्स, याचबरोबर तुमचा सातबारा होल्डिंग हे सर्व घेऊन तुम्हाला तुम आपल्या जवळच्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुमचा लँड रेकॉर्ड रेकॉर्ड रेकॉर्डचा जे काही प्रॉब्लेम आहे, जे नो आहे ते तुम्हाला येस करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, दुसरा प्रॉब्लेम म्हणजे आधार सीडिंग. मित्रांनो, बहुतांश शेतकऱ्यांचं अगोदर आधार सीडिंग होतं, आधार लिंक होतं, परंतु आता त्या शेतकऱ्यांचं आधार लिंक जे आहे ते अनलिंक होत नाही होत आहे होत नाही. त्यामुळे आधार लिंक नसल्यामुळे तुमचा नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्तासुद्धा तुमच्या खात्यामध्ये येणार नाही. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा हप्ता येण्याकरिता तुमच्या खात्याला आधार लिंक असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर आधार लिंक करून घ्या आणि ते जर जमत नसेल तर लवकरात लवकर इंडियन पोस्ट पेमेंट्स बँक या बँकेचं खातं उघडून घ्या, कारण की ते त्या बँकेचं तुम्ही खातं उघडल्याच्या नंतर चोवीस तासामध्ये किंवा अठ्ठेचाळीस तासामध्ये एन पी एस आयला एन पी एस आयला ते खातं तुमचं आधार लिंक होतं. त्यामुळे ते खातं तुमचं डी बी टीचं पेमेंट येण्याकरिता आधारवर पेमेंट आधार बेसवर पेमेंट येण्याकरिता ते खातं खूप छान आहे. त्यामुळे ते सुद्धा खातं तुम्ही ओपन करू शकता. अन्यथा तुमचं जर आधार लिंक दुसऱ्या बँकेचं असेल तर तुम्हाला करायची गरज नाही. तर शेतकरी मित्रांनो, शेवटचा प्रॉब्लेम म्हणजे शेवटचा प्रॉब्लेम म्हणजे ई के वाय सी. मित्रांनो, बहुतांश शेतकऱ्यांची पी एम किसान योजनेची ई के वाय सी करणे अत्यंत बाकी आहे, कारण की पी एम किसानची ई के वाय सी जर केली नसेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा चौथा आणि पाचवा हप्ता दोन हप्ते एकत्र येणार नाहीत. त्यामुळे लव लवकरात लवकर तुम्ही पी एम किसानची ई के वाय सी करून घ्या. आता बहुतांश शेतकरी म्हणतात की आता तुम्ही नमो शेतकरी योजनेची माहिती सांगायली आणि आता तुम्ही पी एम किसानची ई के वाय सी करायला कसं काय सांगायली? तर मित्रांनो, तुम्हाला सांगणार आहे की राज्य सरकारचे जे काही नमो शेतकरी योजना चालू केली या योजनेच्या जी आरमध्ये सांगलेलं आहे की पी एम किसान योजनेचेच लाभार्थी नमो शेतकरी योजनेसाठी पात्र राहतील. त्यामुळे पी एम किसानची ई के वाय सी जर केलेली असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेची ई के वाय सी करायची गरज नाही, कारण की बहुतांश शेतकरी विचारतात की नमो दादा नमो शेतकरी योजनेची ई के वाय C P M किसानची केलेली आहे पण ई नमो शेतकरीची केली नाही. तुम्ही जर पी एम किसानची ई के वाय सी केलेली असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेची ई के वाय सी करण्याची गरज नाही. त्यामुळे मित्रांनो हे सुद्धा समजून घ्या. तर मित्रांनो, आता येऊयात मुद्द्यावर. मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता तर भेटणारच आहे, परंतु पाचवा हप्त्याची तारीखसुद्धा सॉरी पाचवा हप्तासुद्धा याच हप्त्याबरोबर देण्याच्या तयारीमध्ये सरकार आहे. त्यामुळे सरकारला विलंब या ठिकाणी विलंब उशीर लागण्या लाग लागला आहे या एवढे दिवस, त्यामुळेच उशीर लागलेला आहे, परंतु पाचवा हप्तासुद्धा देण्याच्या तयारीमध्ये राज्य सरकार आहे. तर मित्रांनो, आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जवळपास चौथा हप्ता जवळपास ऑगस्ट महिन्याच्या पन जवळपास वीस ऑगस्टपर्यंत येऊ शकतो, कारण की आता जे काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आहे त्याच्या त्या योजनेच्या पहिल्या हप्त्याबरोबरच आता नमो शेतकरी योजनेचा चौथा व पाचवा हप्ता दिला जाऊ शकतो. तर मित्रांनो, अद्यापर्यंत तारीख राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात छोटंसं आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.